आघाडी मार्फत जयसिंगपूर विकास पॅनल मार्फत आमचे सन्मान्य सुदर्शन कदम दादा, जे स्वतः एक उच्च शिक्षित असे त्या ठिकाणी उमेदवार आपण या जयसिंगपूर शहराला दिलेला आहे. केवळ शिक्षण असं
पूर्ण पॅनेल आणि नगराध्यक्ष आमच्याच दोन्ही आघाडीचा असणार आहे, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आणि जयसिंगपूर वासियांशी संपूर्ण पाच वर्ष एक रुपयाचा भ्रष्टाचार न कर.
संबोधित करावं अशा पद्धतीची मी आदरणीय खासदार साहेबांना विनंती करतो.
जयसिंगपूर नगर परिषदेच्या आम्ही एकत्र आलेलो आहे, आम्ही एकत्रित आलेलो आहे. हे म्हणजे फेविकॉल का जोडा आहे, तुटेगा नाही आहे.
थोडक्यात महाविकास आणि भाजपच एकत्र आलंय असं म्हणायचं.
असा काही संबंध, मी काय सांगितलं, पक्षीय जोडे बाजूला काढून महाराष्ट्र जिल्ह्याच्या राजकारणाचा, राज्याच्या राजकारणाचा काही संबंध या आघाडीशी नाही आहे. स्थानिक पातळीवर जयसिंगपूर शहरामध्ये आमूलाग्र बदल करायचं या विचारांना आम्ही एकत्रित आलेलो आहोत. शिरोळ विकास आघाडी आणि जनसंघर्ष आघाडी या दोन्ही आघाड्यांनी एकत्रित येऊन जयसिंगपूर विकास पॅनेल आम्ही जाहीर केलेला आहे. हे आमचं जे पॅनेल आहे हे आमच्यामध्ये असणारे वैचारिक जे काय अंतर आहे ते बाजूला ठेवून, राजकीय जोडे बाजूला ठेवून केवळ जयसिंगपूर शहरामध्ये चालू असणारी ही जी मक्तेदारी आहे ती मक्तेदारी मोडून काढण्यासाठी इथं जयसिंगपूर ही राजर्षी शाहू महाराजांनी वसवलेली जयसिंगपूर नगरी आहे. हिचा कोणी मालक असू शकत नाही. जयसिंगपूरकर हेच या जयसिंगपुराचे मालक आहेत, परंतु मालक म्हणून जे काही इथं वावरत आहेत आणि ही हे शहर म्हणजे आपल्या बापदाद्यांचंच शहर आहे अशा पद्धतीचा जी भूमिका ते वटवत आहेत ते मोडून काढण्यासाठी म्हणून यापूर्वी सुद्धा जनतेतून दोन वेळा आम्ही नगराध्यक्ष निवडून आणलेले आहेत, त्यांना एकदाही निवडून आणता आलेलं नाही. आणि आता सुद्धा आमच्या या जयसिंगपूर विकास पॅनेलचाच नगराध्यक्ष निवडून येणार आहे आणि बहुमतानं त्यांना बहुमत देणारे नगरसेवक घेऊन निवडून येणार आहे. आणि आज जयसिंगपूर शहरामध्ये झालेली रस्त्यांची दुरावस्था,
प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असते स्थानिक पातळीवरचे. शिरोळमध्ये सुद्धा आम्ही आघाडीनं आघाडीच्या पातळीवर लढा लागलो आहे. कुरुंदवाडामध्ये आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पक्ष म्हणून लढा लागलो आहे आणि तिथं काँग्रेस पण दुसऱ्या बाजूला पूर्ण काँग्रेसच्या पक्षावर लढायला लागले. हे एक एक लक्षात घ्या, स्थानिक जे अस आता ह्या निवडणुकींचा हेच काय हेडलाईन काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. स्थानिक पातळीवर ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या पातळीवर युती होत असती आणि ह्यात पक्षीय ह्याचा जयसिंगपूरच्या ह्याचा काही संबंध नाही आहे. आणि आत्ताची पत्रकार बैठक ही माझ्या माहिती माहितीप्रमाणे जयसिंगपूरसाठी आहे. तुम्ही शिरोळ आणि कुरुंदवाडची पत्रकार बैठक आम्ही घेणार आहे, तिथे ते स्वतंत्र प्रश्न विचारा, त्याचे उत्तर आम्ही सविस्तरपणाने देऊ.
जनता पार्टीचे या तालुक्याचे निर्णय घ्यायचे अधिकार आमचे नेते आदरणीय माधवराव घाटगे साहेबांच्याकडे वरिष्ठ नेत्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांचा जो निर्णय असेल तो भारतीय जनता पार्टीचा अंतिम निर्णय असेल. त्या निर्णयाच्या विरोधामध्ये जे कोण जातील ते वरिष्ठ स्तरावरून ते वरिष्ठांच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आदेशाने आम्ही त्यांच्यावरती कारवाईचं पत्र, शोकॉज नोटीस आपण काढलेली आहे. पंधरा दिवस मुदत त्याला द्यावी लागते. त्याच्यावरती त्याचं म्हणणं जर नाही आलं तर आमची शिस्तपालन समिती पक्षाची आहे, ती पक्षाची शिस्तपालन समिती त्यांच्यावरती जे काय असेल ते निर्णय घेईल.
त्या कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या एका शेतकरी कुटुंबातून आलेल्या एका सर्वसामान्य व्यक्तीला या दोन्ही आघाड्यांकडनं मला उमेदवारी मिळालेली आहे. शाहू महाराजांनी बसवलेल्या या जयसिंगपूर नगरीच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार या दोन्ही आघाड्यांनी मला घोषित करणं ही माझ्यासाठी खरोखर खूप अभिमानाची गोष्ट आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं दोन गोष्टी मला प्रामुख्यानं या ठिकाणी नमूद करायच्या होत्या की सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बदलण्यासाठी आणि टक्केवारी मुक्त जयसिंगपूर नगरपालिका करण्याचा ध्यास घेऊन ह्या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवतोय. आपल्याला माहिती आहे की साहेबांनी सांगितलं जसं की जयसिंगपूर शहरामध्ये झालेली सर्व कामं निकृष्ट दर्जाची झाली. खरं तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला किमान शाहू महाराजांच्या स्मारकाच्या कामात भ्रष्टाचार होऊ नये अशी अपेक्षा होती, परंतु त्याही कामामध्ये भ्रष्टाचार झाला आणि त्याला गळती लागली. खरं तर ह्याची मनात एक खंत होती आणि त्या दृष्टीनं मीही विचार करत होतो की आपल्याला एक राजकीय व्यासपीठ असलं पाहिजे, त्याशिवाय जनतेचे प्रश्न सोडवता येत नाहीत. आणि मग